जोशी वासुदेव समाजाच्या वतीने माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांचा भव्य सत्कार. उदगीर येथील जोशी वासुदेव समाज, मरुआई देवी मंदिर, जोशीनगर, बनशेळकी रोड, उदगीर येथे हा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सुधीर भोसले, सय्यद जानी मिया गुरुडे, सावकार नरसिंग शिंदे, दत्ता पाटील, बालाजी भोसले व जोशी वासुदेव नगर येथील हजारो नागरिक उपस्थित होते.
जोशी वासुदेव समाजाचे सर्व माझे समाज बांधव, माता भगिनी, पत्रकार बांधवांनो, आता पार सुधाकर बिरादार साहेब तुमच्यापासून नरसिंग कंदले साहेब कुठे गेले? ते नरसिंग कंदले साहेब तुमच्यापर्यंत सगळ्यांची नावं मला या ठिकाणी घेता येतील आणि म्हणून सगळेच माझे बांधव, माझ्या भगिनी, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचेच मनापासून, अंतकरणापासून माझा या ठिकाणी आपण प्रेमाने हृदयस्पर्शी या ठिकाणी आपण सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून जोशी वासुदेव समाजाचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर आपण सुभाष वाकोडे साहेबांचं भाषण ऐकून ऐकायला पाहिजे होतं. आता हरिश्चंद्र अनवले सर या ठिकाणी बोलतील. आता जानिमी आणि त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं आणि अनेक या भागामध्ये गेल्या 6 वर्षापासून जो काही विकास झाला त्या संदर्भात त्यांनी सुद्धा सुतोवाच या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. मी खरंच प्रामाणिकपणे सांगतो की जोशी वासुदेव समाज हा सर्वांना आशीर्वाद देणारा आणि महाराष्ट्रातील एक प्रामाणिक समाज म्हणून या ठिकाणी या समाजाला ओळखलं त्या ठिकाणी जातं. तुम्ही पाहिला असाल की या 6 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या मतदारसंघामध्ये जवळजवळ 7-7.5 हजार कोटी रुपयाचे कामं त्या ठिकाणी आले. पण नुसते 25 लक्ष रुपये नुसत्या स्मशानभूमीला दिले म्हणून एवढा चांगला सत्कार कुणीही घेतला नाही, तेवढा चांगला सत्कार तुम्ही त्या ठिकाणी घेतला. आज बघितलं ना, जवळजवळ 1 लाख रुपये खर्च तुमचा. हे 10 कोटी रुपयाचं जरी काम माझं भूमिपूजन असेल सुधीर भाऊ, एवढा चांगला कार्यक्रम हे कुणी घेतच नाही तुम्हाला सांगतो. मनोज भाऊला अनुभव आहे, आता दत्ता भाऊ काय करणार माहित नाही, पण कधी काम करते, कधी भूमिपूजन करते आणि कधी लोकार्पण सोहळा करते ते मला काहीच माहित नसतं. पण बघा ना, किती प्रामाणिक भावनेनं जाणीव ठेवून की बाबा आपल्या लोकप्रतिनिधींनी आपल्यासाठी व्यवस्था करून दिली आणि म्हणून त्यांना बोलवून आपण त्यांना हार घातला पाहिजे, ही कमी लोकांच्या मनामध्ये भावना त्या ठिकाणची असते. वासुदेव जोशी समाज हा कृष्णाचे अनुयायी म्हणून त्यांना त्या ठिकाणी ओळखलं जातात. मी सुद्धा नामस्मरण करताना दररोजचं संध्याकाळी 5 मिनिटं कृष्णाचं नामस्मरण मी त्या ठिकाणी करत असतो. आता अधिक खोलामध्ये समाजाविषयी मी जाणार नाही. लहानपणापासून ते आतापर्यंत या समाजाने कित्येक वर्षापासून म्हणजे अनेक गोष्टी, आपली संस्कृती, आपला धर्म जागृत आणि जपून ठेवण्याचं काम या समाज माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मला जाणीवपूर्वक काही गोष्टी आता अनवले साहेबांनी मला सांगितल्या आणि आपल्या आता कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिश्चंद्र अनवले साहेब पण काही ठिकाणी मला सूचना करतील. आता ही मरुआई ना, हे मरुआईचं मी आता दर्शन घेतलं त्यावेळेस मला माझे बांधव सांगत होते की अतिशय जागरूक, अतिशय नवसाला पावणारी आणि शक्तिशाली ही देवी म्हणून या ठिकाणी ओळखली जाते. आणि महाराष्ट्रामधून अनेक भाविक या देवीला प्रार्थना करण्याकरता आणि मागण्याकरता या ठिकाणी येत असतात. आणि मी सुद्धा या देवीला प्रार्थना करतो की माझ्या उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील सर्व जनता सुखी, समाधानी आणि गुणागोविंदानी या मतदारसंघामध्ये नांदावी अशी सुद्धा या देवीचरणी या ठिकाणी मी प्रार्थना करतो. आता जानीभाईंनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 22 रोड, 52 रोड या वार्डामध्ये त्या ठिकाणी झालेले आहेत. आणखीन काय राहिले असतील ते तुम्ही आम्हाला नरसिंग भाऊ आणि तुम्ही जानीभाई आम्हाला त्या ठिकाणी सूचना करा. त्या सूचनेचं पालन सुद्धा आपण त्या ठिकाणी करू हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी तुम्हाला देतो.